तर बघा, आज मस्त गणपती बाप्पांना आपण आपल्या घरी आणणार आहे, त्यांचं आज आगमन करणार आहे. आणि आम्ही पण आता गणपतीची तयारी करू राहिलो. तर मग सगळी तयारी झाली होती, पण माझ्याकडे दुर्वा नव्हत्या. मग नेमकं इकडं राऊंड अप मारलेलं होतं, पण जिथं होतं तिथं मी घ्यायला गेले आणि मस्त गणपतीसाठी हिरव्यागार अशा दुर्वा आणल्या. आणि चला, तयारी करते, दाखवतो तुम्हाला.
तर इथं पूजेसाठी जेवढं साहित्य लागतं आपल्याकडे जे आहे घरामध्ये, मी ते सगळं काढून ठेवलं आहे. मिस्टरांनी सगळं मला सांगितलं. देवासाठी नैवेद्य बनवून ठेवला, तो पण ठेवला काढून. आणि नारळ जे आपल्याला घट मांडायला सगळं घंटी वगैरे सगळं मी व्यवस्थित आणून ठेवलं होतं. तर सर्व फळं वगैरे. आणि बघा, असं थोडंसं छोटंसं डेकोरेशन केलं आहे, खूप भारी पण नाही एवढं, पण बरं आहे. चला, साधं सिंपल मस्त डेकोरेशन केलं आहे आम्ही. आणि मस्त आता महाराजांना नैवेद्य दाखवला आहे आणि जी कालची पूजा आहे ती पण आता उचल. तर झाली आहे बघा आमचे गणपती बाप्पांच्या आता आगमनाची तयारी. तर मी आता मिस्टरांना आणि गणपती बाप्पांना ओवाळून घेते, म्हणजे औक्षण करून घेते. आणि साधं सिंपलमध्ये असं व्यवस्थित आम्ही आता गणपती बाप्पांना मस्त आमच्या घरामध्ये आगमन करून राहिलो. आणि किती आनंदाचा क्षण असतो हा की घराघरामध्ये गणपती बाप्पा येतात आणि मस्त मुलांना, सगळे मोठ्यांना, सगळ्यांनाच आनंद असा होतो. आणि 10 दिवस इतक्यात निघून जातात, आपल्याला समजत पण नाही आणि कळत पण नाही. तर आता मिस्टरांना बोलले का 2 मिनटं उभे राहा, त्यांचा मी फोटो काढत होते आणि मिस्टर उभे राहिले तिथं मग गणपती बाप्पांना घेऊन. तर बघा, असं मस्त मी ना आमचा जो गॅस ठेवते ना तिथंच छोटासा तो गॅस काढून घेतला आणि तिथंच टेबल तर ठेवला आहे, कारण 3 रूम आहे ना, मग मधल्या घरात पण खूप पसारा होता, जागा मॅनेज होत नव्हती. त्याच्यामुळे देवा शेजारीच आम्ही इथं देवघर आहे ना छोटं, तिथंच टेबल ठेवला. आणि मिस्टर बोलले का इथंच गणपती बाप्पा बसवायचे, म्हणजे सगळ्या देवांची पूजा आरती व्यवस्थित होती. आणि चला, असं छोटं असं मोठं पण व्यवस्थित आपले जे गणपती बाप्पा आहेत त्यांची आपल्याला पूजापाठ करायची आहे, कारण 10 दिवस इतक्यात निघून जाते आणि पूर्ण घर मग परत सुनं सुनं होऊन जातं. गणपती बाप्पा आल्यामुळं खूप आनंदी उत्साह राहतो घरामध्ये. 2 टाईम आरती असती, नैवेद्य राहतो, मोदक राहत्या भरपूर. असं मस्त गणपती बाप्पा म्हटलं तर काही विचारायचंच नाही, एवढी मजा राहते. लहान मुलांची काय तर मोठ्यांची सुद्धा मजा राहते.
काय होती लाईट कशी खराब झाली?
ते एक वायरिंग जोरात गेलो आणि चालू करून पाहिलं.
मग आता?
होईल ना त्याच्यात, थांबा ना. मला ते अशी काढून लावायची होती ना, काढून उलट ते होईल.
हा. लाईटिंग शिवाय तर काही शोधू शकत नाही. तवर ते फोकस तरी लाव.
फोकस देव सर्वकार्येषु सर्वदा. फुलं टाका, अक्षता टाका.
टाकल्या.
हळद कुंकू, अक्षता, नाणं टाका, नाणं.
तर बघा, मिस्टर जसे मला सांगते मी तशी पूजा करू राहिले, कारण जे आपल्याला माहिती नाही काही गोष्टी, पण मग मोबाईलमध्ये सर्व येतं ना, तर ते वाचून वाचून बरोबर मला सांगत होते आणि मी त्या प्रकारे पूजा करत होते. आणि टेबलवर बसवलं त्यामुळं उभ्यानेच मी पूजा केली, नाही तर मस्त खाली जर असताना मांडी घालून सर्व व्यवस्थित अभिषेक वगैरे करता येतो, पण काही हरकत नाही. व्यवस्थितपणे आता आम्ही ही गणपती बाप्पांची मस्त अभिषेक पूजा करून घेऊ राहिलो.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ परम.
म्हणजे कसं असतं, आपण गणपती बाप्पांना तर घरामध्ये आपण आणतोच, त्यांची व्यवस्थित पूजा अर्चा करतोच, पण कसं असतं, काही आपल्याला माहिती नसतं काही गोष्टी, तर मग आपण थोडं कोणाला विचारायचं किंवा मग जसं आपण बामण वगैरे पूजा करतात तशी तर आपल्याकडनं होत नाही, पण जे आपल्याला माहिती त्या गोष्टी काही तर आम्ही तशा प्रकारे करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि खरं सांगू का, बाहेर जिप्साची पॅकिंग पण चालू होती, माणसं फुलं खुडायला आले होते, आम्हाला बॉक्स पण भरायचे होते, पण नाही म्हटलं आजचा दिवस काही परत येत नाही, वर्षांनीच येतो, लवकर काही वर्ष इतक्यात वर्ष म्हणजे वर्ष खूप टाईम असतो का गणपती बाप्पा खूप दिवसांनी आपल्या घरी येतात, त्याच्यामुळे व्यवस्थित गणपती बाप्पांची पूजा वगैरे आणि त्यांची स्थापना व्यवस्थित झाली पाहिजे. त्यामुळं मग आम्ही सर्व प्रकारचे आता त्यांनी जे सांगितलं ते पूजा माझी चालू आहे इथं. तर जे जे मिस्टरांना माहिती होतं काही गोष्टी तर ते मला सांगत होते आणि मी तशा प्रकारे पूजा करत होते आणि ते जे बोलायचे त्यांच्या मागं मग ते मला बोलायला लावत होते, मी त्या प्रकारे बोलत होते. तर मी ते मंत्र काय म्हणते ते पण दाखवले असते, पण टीव्हीचा आवाज, हे पोरं TV बघत होते घरामध्ये, कारण भक्ती ना आज झोपली नव्हती दिवसभर, ती खूप त्रास देत होती, त्याच्यामुळं मग तिला TV लावून दिला, मग टीव्हीचा आवाज येत होता आणि त्याच्यामुळं मला आवाज यायचा बंद करायला लागला. नाही तर छान अशी मस्त पूजा झाली आमच्या दोघांची. आणि थोडंसं मोबाईलमध्ये बघून कावाना पण मग व्यवस्थित गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर मनाला थोडं बरं वाटतं आणि खूप मनाभावापासून आपण गणपती बाप्पांना आपल्या घरी आणतो, त्यांच्यापाशी काही गोष्टी मागतो, सुखात ठेवा अशा काही गोष्टी. माझी एकच इच्छा आहे फक्त का गणपती बाप्पाला बोलले का माझं फक्त लवकरात लवकर घर होऊ दे, बाकी मला दुसरं काहीच नको, माझी हीच मनापासून इच्छा आहे.
इकडं हां गंधाक्षता फुल वाहून नमस्कार करावा. शंख तर नाही राहिला, ठीक आहे, शंख तर घंटी वाजून वाजवा अगोदर, परत ठेवून जागेवर. निरंजन पेटून ठेवली, तिला नमस्कार करा निरंजनाला. हे पाणी आहे, फुल फोडं त्याच्यामध्ये आणि शिंपड त्याच्यामध्ये सगळं पूजेवर बिजेवर. श्री स्वामी समर्थ श्रीमन महागणाधिपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विघ्न वक्रतुंडाय धीमहि. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर. तर आता गणपतीची स्थापना करण्यात आली आहे.
गणपती मंदिरावर बसेल बाय.
गणपती स्थापना, आता गणपती तर विराजमान झालेला आणि बाकीची पूजा बाकी आहे, ती करून घेऊ आपण आता.
चला फेका फई.
अतिशय छान अशी छोटीशी मूर्त आहे गणपतीची. आताशी फक्त ती ठेवली आहे. तिची साध्या सोप्या पद्धतीनं आपण आपल्या पद्धतीनं तिची पूजा करू.
आता नाही, आता नाही, आता उद्या.
पूजा तुझ्या हातून मी काय जे तोडके मोडके मंत्र आहे ते आपण आपल्या पद्धतीनं म्हणू. तर या चांदीच्या मूर्तीवरती आणि ज्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्या मूर्तीवरती पण थोडंसं पाणी दुर्वांनी शिंपडायचं आहे.
बरं, बोला.
कलश जागर मांडून घ्या.
तिथंच ठेवायचं का मला?
हा, तिथं नारळ ठेवायचं पहिले. त्याला फुलं, गंधाक्षाचं फुलं माळ जागेवर ठेवा. हां, त्याला गंधाक्षाचं फुल वाहून घ्या. थोडं उलटं पालटं होईल आपल्याला, काही समजून घ्या. गणपती आपण साधं बोळं समजून घेतील. गंधाक्षाचं फुलं, सगळं फुलं आहे का बघा.
वाहिलं बसून ते.
आता काय चालू आहे?
शांत राहा. हा, वाहिलं. तर गणपतीचं.
मोठ्या गणपतीला दुर्वानी तूप आहे का? तूप लावा.
तूप लावायचं का?
डोळ्यांना.
मी तुला बिस्किट देतो मग.
मला द्या.
माझ्या आवडीचं लावून
नंतर जरा.
नाही, इकडे. माझ्या आवडीचं लावू.
वाहिलं.
दोन्ही हाताने सावली गणपतीवरती.
काय करू?
अशी सावली धर दोन्ही हाताने. म्हणायचं मनामध्ये ओम 15 वेळा. ओम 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 ओम.
ओम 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 ओम.
ओम. हात जोडून उभे राहा. वक्र हात जोडून उभे राहा. प्रार्थना मनाची आहे. ध्यान. वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अभिषेक अभिषेक आता गणपती शांती. मूलमंत्र. ओम नमस्ते गणपते त्वयं प्रत्यक्ष तत्त्वमसि त्वयं किलं कर्तासि त्वयं किलं धर्तासि त्वयं किलं हर्तासि त्वयं सर्वखलिदं ब्रह्मासि तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्मभूरस्वरं गणादिपुरमुच्चार सवर्णादि तदनंतरम अनुस्वार परंतराम अर्धेन्दुलसितं तारिणरुद्वम् एतत्त्वं मनुष्यरूपं गकारपुररूपम् अकार मध्यरूपम् अनुस्वार स्वास्थ्यरूपं बिन्दुरुक्तरूपं नाद संधानं सहितां संधि शेषा गणेश विद्या गणकऋषी निश्चित गायत्री छंदा गणपती देवता. ओम गण गणपते नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुरस्तं पाश्यं कुशं धारिणं रदच वरदहस्त ब्रह्मनाम मूषकध्वजनं रक्तलमुदर शूर्याकल्पते स सर्वदेवी सुखमिदते स सर्वविघ्न वाजते स पंचमहापापमुच्यते स सायं धियानो दिवसकृत पापनाशते प्रातर्धियानो रात्रिकृतं पापनाशते सायं.
तर जी आपली छोटीशी गणपतीची मूर्ती आहे ना, मग त्याचा पण अभिषेक चालू होता आणि मधून मधून गणपतीची पण पूजा चालू होती. तर जसं मिस्टर सांगताय तसं मी करत गेले आणि भक्ती मला बोलत होती, आई मला पण करायचं, पण तिचा हात पुरत नव्हता. छोटी म्हटलं बाई तू, त्याच्यामुळं म्हटलं तू नंतर दर्शन घे म्हटलं, जे जे बाप्पाचं माझं झालं का मग नंतर तू दर्शन घे. तर इथं माझा चालू होता गणपतीच्या छोट्या मूर्तीचा अभिषेक.
तर बघा आता मिस्टरांनी जे सांगितलं परत मी तसं करून राहिले. तर बाप्पांना हे कोयतं घालून देते आणि एका साईडला असं करून द्यायचं आहे ते. आणि मूर्ती आणताना छोटी बघूनच आणली, एकदम छान अशी छान छोटी आहे पण छान आकर्षित वाटते, कारण त्याचे ते कुंदन वगैरे आहे ना खूप छान चमकत होते. आणि तुम्हाला सांगू का, गणपतीची कोणतीही मूर्ती घ्या, कोणतीही मूर्ती खूप छान वाटते. कृष्णाची असू, बासुरीच्या, म्हणजे अशा भरपूर प्रकारच्या मूर्त्या होत्या, काल बघितल्या मी. तर म्हटलं चला हीच आवडली, मग आम्ही हीच आणली. आणि गुलाबी कलरचं धोतर होतं ना, मग त्याच्यामुळे अजून ते चमकत होतं छानपैकी. तर आता इथं माझी परत गणपती बाप्पाची पूजा वगैरे चालू आहे. त्यांना अष्टगंध, हळदी, अक्षदा सगळं. आणि जे छोटे गणपती बाप्पा आहे आपण ते पण स्थापित करत असतो, तर त्यांची पण पूजा चालू आहे. घंटीची पूजा झाली तर माझ्याकडे शंख नाहीच आहे, म्हणजे देवाला शंख नाही आहे, तर घ्यायचं आहे मला शंख. कुठे यात्रेला वगैरे कुठे गेले का आजी बाबा मी त्यांना आणायला सांगणार आहे. तर शंख नसल्यामुळं मग मी काय साधीसुधी पूजा केली. आणि आपले ते कळशाची पूजा ती एकदम व्यवस्थित पूजा माझी झालेली आज गणपती बाप्पांची. आणि मिस्टर जसं सांगतात तसं तसं मी तिथं ते सगळं वाहू राहिले. तर आता मुलं पण आरतीसाठी उत्सुक आहे का, पोरं बोलायचे का आई आरती केव्हा करायची, तर मी बोलले थांबा आपल्याला सगळी पूजा झाली का आरतीच करायची आहे, अजून फळं वगैरे व्हायचे, मग गणपती बाप्पांना थोडं अजून डेकोरेशन करायचं आहे, फुलांनी सजवायचं आहे. मला देवाराच एवढा सजवायला आवडतं फुलांनी, तर मला गणपती बाप्पाला मी केव्हा फुलांनी सजवेल मला असं झालेलं आहे. पण काही हरकत नाही, आता एवढं चमकत आहे लाईटिंग ते, त्याच्यामुळे ते एकदम छान वाटत राहिलं. आणि मिस्टरांनी काल ते फोकससारखं 200 का 150 रुपयाचं ते पण आणलं, ते एका साईडला लावून दिलं आणि मग ते चमकू राहिलं मस्त गणपती बाप्पाच्या चेहऱ्यावर. आणि गुलाबाचे लाल फुलं आहे, तर जास्वंदीचं झाड नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे मी ते गुलाबाचेच फुलं गणपती बाप्पांना वाहू राहिले. आणि दुर्वा आणल्या होत्या, तर त्या दुर्वांच्या 2 जुड्या केल्या, एक छोट्या गणपती बाप्पांना आणि एक ह्या मोठ्या गणपती बाप्पांना. तर 2 दुर्वाच्या जुड्या केल्या. तशा मी 3 जुड्या केल्या होत्या. ते आमच्या इथे एक फुलावाली मावशी येते, ती बोलली का मला वेळ नाही, मला पण एक जोडी करून दे. तर मी इतक्या छान म्हणजे 3-3चे भाग ते 21 दुर्वा घेत राहते ना, तर छान वाटतं. तर आता ह्या मिस्टर ते मंत्र बोलत होते, तर मी त्या दुर्वा एक एक दुर्वा गणपती बाप्पांना वाहत होते, कारण मंत्र ते बोलत होते त्या प्रकारे मला 21 दुर्वा 21 वेळा मंत्र जप करून त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या होत्या. तर तिथं पण मला तुम्हाला ते मंत्रांचा आवाज घेता नाही आला, कारण TV बघत होते पोरं, त्याच्यामुळे आवाज जोरात होता ना, तर व्हिडिओमध्ये मला तो आवाज घेता नाही आला. तर एक एक करून अशा मी 21 दुर्वा 21 वेळा मंत्र जप करून गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्या.
ओम श्री रिद्धि सहित सहितं श्रीमन्महागणाधिपतये नमः. धूपमाग्रपयामि. श्री सिद्धि सिद्धि सहितं श्रीमन्महागणाधिपतये नमः. नैवेद्यं समर्पयामि. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. धरा बाई, थोड्या वेळ खाली ठेवा, मी सगळे.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
तर गणपती बाप्पा बसण्याच्या अगोदर पण जो आपला अभिषेक असतो तो करायचा राहतो. आणि मिस्टर सांगत होते की जेव्हा स्थापन होतं, म्हणजे स्थापन होतं त्यानंतर पण अभिषेक राहतो, तर तो पण आता आम्ही करून घेऊ राहिलो. तर आता आरती वगैरे झाली होती आणि जे शेवटचं राहिलं थोडंसं पूजा वगैरे तेवढे आता आम्ही सर्व करून घेतो. आणि मग त्याच्यानंतर मग झालं गणपती बाप्पाचं मस्तपैकी आगमन झालं, पूजा झाली आणि गणपती बाप्पा आले पण. आणि आता हा पहिला दिवस पार पण होऊ राहिला. तर माझ्याकडून थोडंसं अभिषेकचं चुकलं होतं, तर मिस्टर बोलत होते का परत पाणी घे आणि मी सांगतो तसं पाणी सोड, तर ते मला सांगत होते. तर चला असो.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गणपती बाप्पा, साधी भोळी पूजा आमची तुमच्या चरणी अर्पण. काही चुकलं तर माफ करा, क्षमा असावी. अपेक्षा काही नाही, हाय तेच समाधान राहू द्या. आमचं पिल्लूमध्ये येत आहे बघा, <clears throat> पाहिलं का? त्यानं मस्त साडी चोळी घातली, हात जोड आणि म्हणायचं गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
तिकडं पाय म्हण ना, गणपती बाप्पा मोरया. आज किती लाजू राहिली नाही तर खूप मस्त टमटम करते.
सांग म्हणा, आमच्या घरी गणपती बाप्पा आले, सांग सगळ्यांना.
आमच्या घरी गणपती बाप्पा आले.
आले म्हणा, बसले ते सांग, दाखव म्हणा सगळ्यांना.
तू गाणं कोणतं म्हटलं होते काल? आमच्या आप्पांनी गणपती आणला, शंकर आणि पार्वती पाटावर बसलाय गणपती.
हा बघ, ते काल छान गाणं म्हटले होते. तर झाली आता इथं आमची गणपतीची पूजा सर्व व्यवस्थित. म्हणजे कसं काय म्हण ना, गणपती आणला
मग कसं गाणं म्हटलं मन बरं जरा एकदम. आमच्या आप्पांनी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
पार्वती. चला.
टुकुमुकु.
तर चला, हे झाले आमची पूजा गणपती बाप्पांची. मस्त आमचे गणपती बाप्पा बसले आणि आमची ही आता पूजा झालेली आहे. तर आता भक्ती आमचे दर्शन करते. आणि आज तिने मेकअपच नाही करून दिला, नाही तर मला तिचे मस्त फोटो वगैरे काढायचे होते, पण आज तिचा मूड नव्हता, त्याच्यामुळे तिने फक्त तिचं जे होतं पहिलं लुगडं ते घातलं, बाकी काहीच आवरून दिलं नाही. पण जाऊ द्या, असो. चला, इथंच व्हिडिओची एंड करते. परत भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.